नमस्कार, राम राम, जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार शनिवार 28 जून 2025 रोजीच्या मी तुम्हाला वैजापूर येथील प्रसिद्ध बैल बाजार दाखवतो शेतकरी मित्रांनो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आता बघा शेतकरी मित्रांनो, मागे माझ्या पाठीमागे तुम्हाला हा जो बाजार दिसतोय, आता बैल वगैरे यायला सुरुवात होते. आदिवासी भागातील आता शेतकरी वगैरे येत आहे मित्रांनो बैलजोडी खरेदी करण्यासाठी. आता आपण इथं म्हणजे जे काही बैलजोडी आलेले आहे व्यापारींच्या, शेतकरींच्या, तुम्हाला त्या संपूर्ण बैलजोड्यांची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार शेतकरी मित्रांनो. आणि कारण कसं आहे मित्रांनो, यावेळेस पाऊस पण चांगला येतोय. आपली तरी ईश्वरचरणी हीच प्रार्थना आहे की आमचे शेतकरी राजाचे उत्पन्न चांगलं भरभरीत निघायला पाहिजे, कारण की मूठभर पेरणं आणि गोंटीभर भरणं हे खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो. कारण की दरवेळेस शेतकरी बांधवांचं नुकसान वगैरे होत असतं मित्रांनो. यावेळेस असं नुकसान कुणाच्याच व्हायला नको, हीच ईश्वरचरणी प्रार्थना मित्रांनो. आता आपण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण बैलजोड्यांची माहिती देणार मित्रांनो. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका शेतकरी मित्रांनो. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो आणि चॅनलला लाईक करायला विसरू नका. चला मग बघू आता वैजापूर बैल बाजार या ठिकाणी नवीन काय आलंय. बघा शेतकरी मित्रांनो, आता बाजार वगैरे भरायला सुरुवात झालेली आहे. चोपडा येथील प्रसिद्ध आपला वैजापूर येथील ग्रामीण भागातील बैल बाजार मित्रांनो. तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. तर चोपड्या तालुक्यातील 12 ते 13 किलोमीटरमध्ये एक गाव आहे मित्रांनो वैजापूर म्हणून. आपलं आनेर नदीच्या शेवटच्या काठ कोपऱ्याला आहे ते गाव. तिथं हा वैजापूर बैल बाजार भरतो शेतकरी मित्रांनो. बघू शकता तुम्ही, आता शेतकरी वगैरे येत आहे. आता 8 वाजता आहे, तर आता शेतकरी वगैरे येत आहे, काही म्हणजे व्यापारी येत आहे आपल्या चोपड्या भागातील जोड्या वगैरे खरेदी करण्यासाठी. बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, जोड्या पण चांगल्या आलेल्या आहे मित्रांनो. आता मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या व छोटे मोठे जे काही व्यापारी आलेले असतात तर त्यांच्या संपूर्ण बैलजोड्यांची मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून माहितगिरी दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओवर चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण बघू आता शेतकऱ्यांच्या जोड्यांच्या काय रेट आहे व काय नाही बरं. आता ही एक जोडी शेतकरी मित्रांनो, हिची पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण देणार आहे. बघू शकता मित्रांनो. कितने दात है भैया? कितने दात है? पूरे हो जायले क्या? चालू आहे काम में सब? तर बघा मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे म्हणे. दात बताओ तो इसके एक बार. दात वगैरे पाहू शकता तुम्ही, दाताला पूर्ण झालेली जोडी मित्रांनो. वैजापूर येथील बैल बाजार तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवतो मी संपूर्ण. बरोबर. उसके भी पूरे हो जायले क्या? ऐसा क्या? चालू है काम में? गाड़ी वक्कर की गारंटी है? ऐसा क्या? कहाँ के रहने वाले हो भैया? देवली दुगाने के हो क्या? शेतकरी. तर मित्रांनो, बघू शकता, शेतकरीची जोडी आहे देवली दुगानीच्या. क्या किंमत बोल रहे इसकी? 60,000. तर बघा शेतकरी मित्रांनो, 60,000 रुपये किंमत सांगायची आहे बैलजोडीची. जोड पाहू शकता तुम्ही, जोड पण चांगली आहे, मोठ्या साईजची बैलजोडी आहे. आता आपण त्यांचा मोबाईल नंबर आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेणार आहे. मोबाईल नंबर तुम्हारे पास नाही आहे क्या? तर बघा मित्रांनो, त्यांच्याकडे मोबाईल नंबर नसल्यामुळे तर दरवेळेस ते इथं बैलजोडी विक्रीसाठी येत असता. तर मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांची जोडी वगैरे दाखवून दिलेली. जोडी जर खरेदी करायची असेल तर वैजापूर बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता मित्रांनो. तसंच मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून बाकी छोटे मोठे शेतकरी व्यापारींच्या पण जोड्या दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बघू शकता तुम्ही, ही एक जोड दिसते मोठ्या साईजची बैलजोडी मित्रांनो. गोरे नागोर जातीचे वाटताय ते.
बघा मित्रांनो, एकच नंबरची क्वालिटीची बैलजोडी आहे. कितने दात है दादा है?
क्या चल रहा?
चार चार दात है क्या? चालू है सब काम में? ऐसा है क्या? गॅरंटी मिलेंगी?
गारंटी में।
नागोर आहे क्या? नागोर आहे. बघा मित्रांनो, नागोर जातीचे गोरे आहे. चार चार दात सांगताय ते. तर बघू शकता तुम्ही. माळवी आहे. बघा मित्रांनो, मालवी आहे. गोरे वगैरे पाहू शकता तुम्ही. हाईटला पण चांगले, मोठ्या मोठ्या साईजचे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. गोरे वगैरे पण एकच नंबरचे चांगल्या क्वालिटीचे. संपूर्ण गॅरंटी भेटेल का दादा? गॅरंटी मिलेंगी सब?
हाँ, गारंटी मिलेगा ना।
ऐसा है क्या? गाड़ा वगैरह को सब क्लियर चालू है?
सब चालू में गाड़ी।
तो क्या बोल रहे इसकी कीमत आप?
1,20,000।
1,20,000 बोल रहे. किसी ने मंगा मार्केट में?
कहीं नहीं, अभी चालू है अभी।
अभी चालू है क्या? कहाँ के रहने वाले हो?
दुकान।
दुकाने के हो? ऐसा है क्या? नाम क्या है तुम्हारा?
चंदू।
चंदू पावरा क्या?
और
ऐसा है का? मोबाईल नंबर चंदू भाई?
84 638 33823।
84 638 हां, ठीक आहे. तर मित्रांनो, जोडी खरेदी करायची असेल, 1,20,000 रुपये किंमत सांगताय. तर त्यांना तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर चंदू भाऊ पावरा यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही जोडी खरेदी करू शकता. जोड पाहू शकता तुम्ही. जोड तुम्हाला संपूर्ण दाखवलेली चॅनलच्या माध्यमातून. एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो, चांगली जोड आहे. आता तुम्हाला बाजारमधून मी तुम्हाला ही एक जोड दिसते मित्रांनो, हिची पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. छोट्या साईजची बैलजोडी मित्रांनो, जोड बघू शकता तुम्ही. जोड पण चांगली आहे. छोट्या शेतकऱ्यांसाठी एकदम परवडेबल रेटमध्ये जोडी मित्रांनो. क्या किंमत बोल रही इसकी दादा?
80,000।
80,000 क्या? कितने दात है?
अभी मिल गए।
पूर्ण पुरे हो जायला क्या? तर बघा मित्रांनो, दाताला पूर्ण झालेली 80,000 रुपये किंमत सांगताय. क्या नाम है तुम्हारा?
जामलाल।
जामलाल पावरा क्या? ऐसा है क्या? मोबाईल नंबर रामलाल दादा?
वो है ना मालिक।
तुम्हारेच आहे क्या? तर ठीक आहे. तर मित्रांनो, जोडी खरेदी करायची असेल तर त्यांनाच कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे आणि काही शेतकऱ्यांकडे मोबाईल नंबर नसल्यामुळे आपण त्यांचा मोबाईल नंबर वगैरे घेऊ शकत नाही, कारण की त्यांना मोबाईल नंबर वगैरे एवढा आठवत नाही. बघू शकता तुम्ही, आता बाजार वगैरे एकदम चांगला भरायला सुरुवात झालेली आहे. वैजापूर बैल बाजार इथला व्हिडिओ दाखवतोय मी तुम्हाला. संपूर्ण व्हिडिओ दाखवलेले आहे मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आता ही जोड पण दिसते, बघा तुम्ही बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. एक नंबर बाजार आहे वैजापूर बैल बाजार. आता हे छोटे वासरे आहे मित्रांनो, हे वासरांचे पण माहिती घेऊ. क्या बोल रहे दादा इनके?
उसके 35,000।
35,000 बोल रहे क्या जोडी के? तर बघा मित्रांनो, छोटे छोटे वासरे आहे. चालू आहे काम में सब? सब काम में चालू आहे. बघा मित्रांनो, छोटे छोटे वासरे आहे. 35,000 रुपये किंमत सांगताय ते दादा ते. कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में दादा?
हाँ, हो जाएगा।
ऐसा क्या? गॅरंटी मिलेंगे?
गारंटी देंगे ना।
गावरान आहे क्या?
वो गारंटी।
गावरान गावठी गावठी वासरे शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. फुल करंटेड आहे एकदम, का क्वालिटी बाजू वासरे पाहू शकता तुम्ही. नाम क्या है तुम्हारा?
अरे करचन के करचन।
करचन बारीला. मोबाईल नंबर दादा?
मोबाईल नंबर अपने का।
ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. मित्रांनो, 35,000 रुपये किंमत सांगायची आहे. खरेदी करण्यासाठी एक वेळेस त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. जोड चांगली आहे. जोड बघू शकता तुम्ही. एक नंबर, एकच नंबरची क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो. छोट्या साईजची आहे. 35,000 रुपये रेट सांगायचे आहे. खरेदीसाठी त्यांना एक वेळेस कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. इसका क्या बोल रहे हैं?
इसका?
इसका 35.
इसका 35 बोल रहे क्या? कितने दात है? चार दात आहे. तर बघा मित्रांनो, चार दात वासर आहे. वासरं पाहू शकता तुम्ही. गोरा वगैरे चांगला आहे, मोठी साईजचे आहे. कितने दात आहे? चार दात आहे. तर बघा मित्रांनो, मालवी गोरा आहे, चार दात सांगता येते. 35,000 रुपये किंमत सांगता येते याचीवाली. व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जातं, सांगायची किंमत असते. तुम्हाला जे की बी मित्रांनो, खरेदीसाठी त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. ते छोटे वासरे ज्यांचे आणि त्यांच्या ज्या वासरे आहे, पाहू शकता तुम्ही. आता ही जोडी मित्रांनो, हे कितने दात है भैया?
ये इसका पूरा होके और दूसरा आ गया.
ऐसा है क्या? पूरा हो जाए क्या?
पूरा ही जाएगा.
ऐसा है क्या? चालू है काम में?
चालू है.
ऐसा क्या? तर बघा शेतकरी मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे म्हणे. दाताला पूर्ण झालेली जोड आहे. गावरान जोड आहे का?
हो, गावरानी.
गावठी बैल आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. क्या बोल रहे इसकी किंमत?
65.
65,000 बोल रहे क्या? मित्रांनो, 65,000 रुपये किंमत सांगताय दादा आणि ते शेतकरी आहे. शेतकरी हो क्या आप?
शेतकरी.
कहाँ के रहने वाले हो?
बेलघाट.
गेल के है क्या? मोबाईल नंबर तुम्हारे पास?
हाँ?
मोबाईल नंबर है?
हो.
बोलो.
ए.
तर मित्रांनो, बेलघाटचे शेतकरी, त्यांची बैलजोडी आहे.
मोबाईल लावता जो भेजणे काही देऊ.
65,000 रुपये किंमत सांगताय, दाताला पूर्ण झालेली सांगताय ते.
हा.
हे भी तुम्हारा है क्या?
हो.
क्या बोल रहे इसकी किंमत भी?
उनको 30.
हाँ, 30,000 बोल रहे.
30.
बघा मित्रांनो, 30,000 रुपये किंमत या वासराची सांगायची. कितने दात ये भी पुरा हो जायला क्या?
पूरा ही झाले.
ऐसा आहे क्या? ठीक आहे. बघा मित्रांनो, दाताला पूर्ण झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून बैलजोडी खरेदी करू शकता. याचे 30,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. हे पुरे जोड के 65,000 बोल रहे क्या?
ये जोड़ी.
हाँ, 65,000 बोल रहे. कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में?
आ जाएगा, आ जाएगा.
हो जाएगा. बघा मित्रांनो, जर खरेदी करायची असेल त्यांना वैजापूर बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही भेटू शकता. तसं चांगल्या जोडी आलेल्या असतं वैजापूर बैल बाजारामध्ये. हा पहाडपट्टी भागातील एक बैल बाजार मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तुम्हाला मी बाकी शेतकरींच्या व व्यापारींच्या पण जोड्या दाखवून देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आता ही एक जोडी दिसते मित्रांनो, हिची माहिती घेऊ. कितने दात है दादा है? कितने दात है?
पूरे हुए.
पूरे हो जाए क्या? क्या कीमत बोल रही इसकी?
60,000.
60,000 बोल रहे क्या? कम ज़्यादा हो जाएगा? 55,000 में दे देंगे. बघा मित्रांनो, 55,000 रुपयाला ही जोड देऊन देतील ते. दाताला पूर्ण झालेली आहे म्हणे. सब काम में चालू आहे क्या हो? सब काम में चालू आहे. तर बघा मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे. 60,000 रुपये, 65, 55,000 रुपयाला देऊन देतील म्हणे सांगताय शेतकरी. पाहू शकता तुम्ही, जोड पण चांगली आहे. एकच नंबराची क्वालिटीची बैलजोडी आहे मित्रांनो. मोबाईल नंबर आहे का तुम्हारे पास?
नहीं.
मोबाईल नंबर नाही है? बोलो. पाटणी आहे क्या? ठीक आहे. तर मित्रांनो, जर खरेदी करायची असेल तर वैजापूर बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. 60,000, 55,000ची किंमत सांगताय मित्रांनो ते. बघू शकता तुम्ही, जोड पण चांगली आहे मित्रांनो. दात बतावतो इसके एक बार.
पूरे.
पूरे है, पूरे आठ दात.
बरोबर, करदाते मतलब बैलजोडी आहे. तर मित्रांनो, बघा, तुम्हाला जोडीचे दात वगैरे दाखवलेले मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही. खरेदीसाठी एक वेळेस कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा शेतकऱ्यांना मित्रांनो. जोडी पण चांगली आलेली आहे यावेळेस, हे बघू शकता तुम्ही. तुम्हाला एकदम कमी कमी रेटच्या पण बैलजोड्या दाखवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जसं की म्हणजे 60,000, 65,000, 35,000पर्यंत छोट्या छोट्या साईजच्या पण तुम्हाला बैलजोड्या दाखवलेल्या आहे मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. ही एक जोडी मित्रांनो, बघा जोड किती सुंदर आणि किती छान दिसते मित्रांनो. जोड पण चांगली आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. क्या किंमत है दादा इसकी? 55,000 है क्या? चालू आहे काम में? बघा शेतकरी मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे जोड वगैरे. 55,000 रुपये किंमत सांगताय ते दादा, ते पाहू शकता तुम्ही. जोड पण चांगली, एक रिंगी एक शिंगी आहे. तुम्हाला मी यावेळेस कमी रेटच्या जोड्या दाखवलेल्या आहे मित्रांनो. 35,000पासून तर 60,000 तर 55,000 तर 70,000पर्यंत तुम्हाला मी जोड्या वगैरे दाखवलेले आहे. जोड्या बघा तुम्ही. कितने दात येतात भाऊ ये? दांत में पूरे हो जाए क्या? कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में? नाम क्या है तुम्हारा?
आपसिंग खोटे.
आप सिंह कोटे. मोबाईल नंबर तुम्हारे पास?
95 895 37918.
95 895 ऐसा आहे का? 36918. मित्रांनो, जोडी खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही ही बैलजोडी खरेदी करू शकता. जोड चांगली आहे मित्रांनो. 55,000 रुपये किंमत सांगायची आहे. छोट्या शेतकऱ्यांसाठी परवडेबल अशा रेटमध्ये चांगली जोडी आहे मित्रांनो. हे तुम्हाला बाकी जे काही चांगले शेतकऱ्यांनी जे काही जोड्या आणलेले असतील मित्रांनो, तुम्हाला ते पण जोड्या मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जोडी बघा मित्रांनो, जोडी पण चांगली, एक नंबर जोडी आहे मित्रांनो. हे कमी रेटमध्ये एकदम परवडेबल रेटमध्ये आहे मित्रांनो हे. तसंच म्हणजे मी तुम्हाला बाकी जे काही शेतकरी आलेले असतील ते शेतकऱ्यांच्या पण जोड्या दाखवून देतो मी तुम्हाला. आता ही एक जोड दिसते मित्रांनो, ही जोडची पण संपूर्ण माहिती देतो मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जोड चांगली दिसते मित्रांनो, मोठ्या आपला छोट्या मीडियम साईजची जोड आहे. आता हिची किंमत वगैरे विचारू. किती दात आहे? छे छे दात है क्या? गावरान गोरे. क्या कीमत बोल रही इनकी? 70,000 बोल रहे क्या? कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में? ऐसा है क्या? बताने की किंमत है क्या?
हाँ, बताने का है.
बघा मित्रांनो, बोल सांगायची किंमत आहे 70,000 रुपये किंमत सांगताय शेतकरी. बघू शकता तुम्ही, जोड पण चांगली आहे. दाताला सहा सहा वासर आहे मित्रांनो. वैजापूर बैल बाजार या ठिकाणी तुम्हाला ही जोड वगैरे भेटू शकते मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. जोड बघा तुम्ही, जोड एकच नंबर आहे. क्या नाम है तुम्हारा? नाम क्या है?
जाड्या.
ऐसा है क्या? मोबाईल नंबर दादा?
मोबाईल तो है नहीं मेरा.
नाही क्या? ठीक आहे. तर मित्रांनो, मोबाईल नंबर नसल्यामुळे आपण त्यांचा मोबाईल नंबर वगैरे घेऊ शकत नाही. आता बघा, तुम्हाला जोड दाखवलेली. आता ही बघा, ही एक लेंडी जातीची बैलजोडी दिसते मित्रांनो. सुरती लेंडी म्हणून एक जात येते बैलजोडीमध्ये. तर तसं जी एक लेंडी जातीची बैलजोडी आहे. कितने दात है रे भैया ये?
चार चार.
चार चार दात है क्या? चालू है काम में सब?
हाँ.
ऐसा क्या?
क्या किंमत बोल रही इसकी?
75.
75,000 बोल रहे क्या? तर बघा शेतकरी मित्रांनो, 75,000 रुपये किंमत सांगता येते याचीवाली. चार चार दात गोरे पाहू शकता तुम्ही. लेंडी जाते गाडी गाडी वक्कर की गॅरंटी है?
हाँ.
कहाँ के रहने वाले हो?
या गेरू घाटी.
गेरोघाटी हो क्या? मोबाईल नंबर तुम्हारे पास?
हाँ.
बोलो.
9545 1968 03.
हाँ. ऐसा आहे क्या? शेतकरी बांधवांनो, पाहू शकता तुम्ही, तुम्हाला वैजापूर बैल बाजार या ठिकाणी या ठिकाणचे मी तुम्हाला बाकी बैलजोड्या दाखवून दिलेले आहे. लेंडी जातीची पण बैलजोडी दाखवली होती मित्रांनो. आता एक शेतकरी होता की म्हणे याच्यात तुम्हाला काही वगैरे भेटतं का काही नाही म्हणे. मी त्याला एकच उत्तर दिलं मित्रांनो. एक पावरा भागातील जो शेतकरी होता त्याला म्हटलं, तुझ्यासारखी काही आम्ही दलाली वगैरे खात नाही म्हटलं. आणि कुठल्याच दलालच होता म्हणजे तो एक, त्याला डायरेक्ट आपण आपल्या साधी भाषेत म्हणजे मोकळं सांगून दिलं, तुझ्यासारखी आपण दलाली खाण्याचं काम करत नाही म्हटलं. कारण कसं आहे म्हटलं, आमच्या शेतकरींना दाखवण्याचं काम असतं म्हटलं की आज बैल बाजार कसा भरायला असतो काय नाही, तेच आपलं काम असतं म्हटलं, दुसरं काहीच नाही म्हणतं आपलं म्हटलं त्याच्यात. तो म्हणे असं का दादा म्हणे, आम्हाला माहीत नव्हतं म्हणे ते म्हणे. त्याच्यामुळे आता तुम्हाला मी बाकी जे काही जोडे आलेले असतात मित्रांनो, त्या जोड्यांच्या पण माहितगिरी देणार आहे. ते सोडा तो विषयाला. आता ही एक जोडी दिसते मित्रांनो. क्या बोल रहे दादा इसकी कीमत? ये जोड़ है क्या पूरी? ऐसा है क्या? अलग अलग है की जोड़ है? मतलब अलग अलग है क्या? तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, वेगवेगळे वासरे आहे. ज्यांना कोणाला म्हणजे बदला वगैरे पण सिंगल असतो ज्या ज्या शेतकऱ्यांकडे वासरं, तर त्यांना जोड लावण्यासाठी पण चांगले वासरं आलेले. क्या बोल रहे इसकी किंमत एक की? 30,000 बोल रहे. कितने दात है? छे दात आहे क्या? बघा शेतकरी मित्रांनो, दाताला सहा दात सांगताय ते. छोट्या साईजच्या वासरं आहे. मी तुम्हाला एक उंच टेकडीवर उभा आहे म्हणून तुम्हाला तो वासर छोटा दिसत असेल आणि तसं म्हणजे मीडियम साईजच्या आहे, पाहू शकता तुम्ही. आता वैजापूर बैल बाजार या ठिकाणी एवढे खास काही बैल वगैरे येत नाही शेतकरी मित्रांनो. जे काही चांगले वासरं होते ते पण मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवून दिलेले आहे, पाहू शकता तुम्ही. आता हे पण बघा, छोटे छोटे वासरं आहे. ज्यांना कोणाला म्हणजे आवड असेल म्हणजे बैलजोड्यांची वगैरे, तर पाहू शकता तुम्ही. क्या बोल रहे दादा इसकी?
35,000.
35,000 क्या? तर बघा शेतकरी मित्रांनो, छोटे वासरे, 35,000 रुपये किंमत सांगताय. गाडा वक्कर को चालू है? नहीं क्या?
पालदार.
फिर इतनी किंमत बोल रहे तुम ज़्यादा, 35,000. कम ज़्यादा हो जाएगा क्या?
कम ज्यादा सकते हैं बाकी गिनला है ना.
तर बघा मित्रांनो, कम ज़्यादा कम ज़्यादा हो जाएगा. 35,000 रुपये किंमत सांगताय मित्रांनो ते छोटे छोटे वासरांची, पाहू शकता तुम्ही. मोबाईल नंबर आहे
आपण पैसे ना पैसे करू.
बघा मित्रांनो. मोबाईल नंबर तुम्हारे पास नाही आहे क्या? तर बघा मित्रांनो, मोबाईल नंबर नसल्यामुळे 35,000 रुपये किंमत खूपच होऊन जाते शेतकरी मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, एकदम जास्त किंमत सांगून दिली त्यांनी यांचीवाली, पाहू शकता. आता तुम्हाला मोठे जे काही मोठ्या साईजचे जे बैलजोडी आलेले असते मित्रांनो, त्या त्या बैलजोड्यांचे पण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण माहिती देणार आहे मित्रांनो. कितने दात दादा ये? पूरा हो जाए आज चालू है काम में. क्या कीमत बोल रहे हैं इसकी?
हाँ.
इसका बुड्ढा है ना अभी यहाँ पे.
ऐसा है क्या? ठीक है. अपना बैल की क्या कीमत दादा?
25.
35,000 है क्या? का चालू है काम में सब? तर बघा मित्रांनो, 35,000 रुपये किंमत सांगताय शेतकरी. पाहू शकता तुम्ही, सिंगल बैल आहे. बैल वगैरे पाहू शकता तुम्ही, एकदम चांगला आहे. मोठ्या साईजच्या बैल आहे मित्रांनो. एकच नंबर असा क्वालिटीच्या बैल आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. गाड़ी वक्कर की गारंटी क्या? गाड़ी वक्कर में चालू है क्या? ऐसा है क्या? मोबाइल नंबर तुम्हारे पास? बोलो. ऐसा है क्या? ठीक आहे, याद नाही तो. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, त्यांना म्हणजे आपण विचारलं तर ते पहिले हा सांगता, नंतर ते नाही सांगून द्या. त्यांना मोबाईल नंबर इकडे काही आठवत नाही एवढा खास. तर मी तुम्हाला आपला बाजारच्या माध्यमातून जे काही शेतकऱ्यांचे आपल्याला मोबाईल नंबर वगैरे भेटण्याचा प्रयत्न करतो, आपण ते मोबाईल नंबर वगैरे घेऊन तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो की देण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. आता आपण काही एवढे आपल्या चॅनलच्या माध्यमातून बाकीच्या शेतकऱ्यांच्या काही जास्त एवढा मोबाईल नंबर वगैरे घेणार नाही आहे. बघू शकता तुम्ही. आता बघा, ही एक जोड दिसते मित्रांनो इथं या बाजारामध्ये, वैजापूर बैल बाजारामध्ये. जोड बघा तुम्ही, व्हाईट जोड, एकदम चांगली जोडी शेतकरी मित्रांनो. क्या किंमत है इसकी दादा? क्या बोल रहे दादा इसकी कीमत?
85,000.
85,000 का. कितने दांत है?
पूरा ही.
दांत में पूरा हो जाए. गाडी वक्कर की गॅरंटी क्या? चालू आहे गाडी वक्कर में? तर बघा शेतकरी मित्रांनो, गाडी वक्करला संपूर्ण चालू आहे म्हणे जोड वगैरे. नाम क्या है आपका?
रशीद.
रसीद पावरा क्या? तर बघा मित्रांनो, रसीद पावरा म्हणून ते दादा शेतकरी आहे. तर त्यांची बैलजोडी 85,000, कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में?
हाँ, हो जाएंगे.
हाँ, ऐसा है क्या? मोबाईल नंबर तुम्हारे पास? बोलो.
990 19259.
ऐसा आहे क्या? मित्रांनो, जर तुम्हाला जोडी खरेदी करायची असेल तर वैजापूर बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही जोडी वगैरे खरेदी करू शकता. तसंच शेतकरी मित्रांनो, जर आपला व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आवडेल तर त्यांनी म्हणजे लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. तसंच जय खानदेश, जय किसान शेतकरी बांधवांनो.